तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
सिन्नर तालुक्यातील श्री क्षेत्र बुवाजी बाबा मंदिर देवस्थान मलढोण यांच्याकडून सर्व भाविकांना कळवण्यात अत्यंत आनंद वाटतो की सालाबादप्रमाणे याही वर्षी महंत शिवभक्त परमपूज्य बुवाजी अहिलाजी पुणेकर दिग्रस यांच्या आशीर्वादाने व मोठे बाबा कारभारी हजारे यांच्या मार्गदर्शनाखाली सोमवार दिनांक 26 ऑगस्ट 2024 ते मंगळवार दिनांक 27 ऑगस्टपर्यंत यात्रा उत्सवाचे आयोजन करण्यात आले असून सर्व भाविकांनी या संधीचा मोठ्या संख्येने उपस्थित राहून लाभ घ्यावा व कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन मोठे बाबा कारभारी हजारे यांनी केले आहे. कार्यक्रमाची रूपरेषा पुढीलप्रमाणे. सोमवार दिनांक 26 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 9 ते 12 वाजता पालखी सोहळा व कावड मिरवणूक सोहळा, दुपारी सत्यनारायण महापूजा व रात्री 9 ते 12 वाजता भजनाचा कार्यक्रम होईल. तसेच मंगळवारी डॉक्टर हरिभक्तपरायण सुभाष महाराज गेठे आळंदी यांचे सुश्राव्य काल्याचे कीर्तन व त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होईल व त्यानंतर दुपारी 2 ते 4 वाजता देवाचा भाकिताचा कार्यक्रम होईल. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती खासदार राजाभाऊ वाजे, शिवभक्त परमपूज्य 1008 महामंडलेश्वर श्री बुवाजी पुणेकर, अध्यक्ष बुवाजी बाबा संस्थान दिग्रस पुणेकर, महंत शिवभक्त उमाजी पुणेकर, उदय सांगळे अध्यक्ष nashik जिल्हा परिषद अध्यक्ष यांच्या प्रमुख उपस्थितीत या 2 दिवस चालणाऱ्या यात्रेचे आयोजन केले आहे.
जबाबदारी न्याय हक्काची.